ही 2004ची गोष्ट आहे. मी तेव्हा पुण्यात इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला होतो. अंतिम वर्षाचे प्रोजेक्टचे काम आटोपून मला कॉलेजमधून घरी जायला वेळ होत असे. नेहमीप्रमाणे त्या दिवशीही मला रात्री उशीरच झाला होता. मी रात्री 11च्या दरम्यान घरी जात असताना एक अतिशय सुंदर स्त्री मला रस्त्याच्या कडेला माझ्याकडे हात दाखवताना दिसली. रात्रीची वेळ असल्यामुळे माझ्या गाडीचा वेग जरा जास्तच होता, तरी सुद्धा मी नकळत जोरात ब्रेक लावला. एक्सक्यूज मी म्हणून त्या स्त्रीने मला आवाज दिला. माझ्या कॉलेजच्या एखाद्या मुलीने सुद्धा मला कधी इतक्या गोड आवाजात हाक दिली नव्हती. त्यामुळे तिच्याकडे वळणे मला भाग पडले. जवळ जाऊन मी तिला बघितलं. ती साधारणतः तिशीला आलेली, अतिशय रूपवान, जणू एखादी नटी, घारे निळेशार डोळे, टोकदार नाक, लांब केस आणि सुडौल शरीरयष्टी. मी तर संमोहित झालो. तिने दोनदा मला ओ मिस्टर म्हणून आवाज दिला, तेव्हा मी भानावर आलो. ती म्हणाली, तू मला माझ्या घराजवळ सोडशील का? मी अर्धा तास झाली इथे उभी आहे, पण मला कोणती कॅब अथवा ऑटो मिळाली नाही, तर प्लीज. मी लगेच खुश होऊन तिला बसा म्हटलं. ती हळूच माझ्या बाईकवर बसली. मी गाडी सुरू केली आणि पुढे निघालो. मी तिला विचारलं, नेमकं जायचं कुठं? पण विमाननगरला, रस्ता सरळच आहे, ती हळूच बोलली. काय तिचा सुगंध, कुठला परफ्यूम वापरत असेल काय माहिती. थोडं पुढे आल्यावर धीर धरून मी तिला विचारले, काय आज ऑफिसला उशीर झाला वाटतं? ती म्हणाली, डोंबल्याचं ऑफिस, मी कॉल गर्ल आहे. आज कस्टमरने दगा दिला म्हणून आज लवकर घरी चालले. मला ऐकून धक्काच बसला. वाटलं मस्करी करत असेल, पण इतक्या रात्री कुणी स्त्री स्वतःहून अशी मस्करी तर करणार नाही. रूपाने इतकी सुंदर बाई, चांगल्या घरची दिसते आणि कॉल गर्ल असेल काही मजबुरी. शेवटी मनात म्हणालो, जाऊ दे. बराच वेळ मी काही बोललो नाही, पण न राहून मी तिला विचारलं, तू एका रात्रीचे किती पैसे घेते? मी आता एकेरी हाक देत म्हणालो. ती चटकन म्हणाली, सोड बाबा, तुझ्या बसमध्ये नाही ते. तिच्या या बोलण्याने अखेरीस माझ्यातला शैतान जागा झाला. तारुण्यात येऊन सुद्धा इतर कोणासारखं मला गर्लफ्रेंड सुद्धा नव्हती. मनात ठरवलं, हाच मौका आहे. तिला म्हणालो, आज काही तुला कस्टमर मिळाला नाही तर मीच आजचा तुझा कस्टमर, फक्त मला थोडा डिस्काउंट दे. मोठ्या तारांकित हॉटेलसमोर गाडी थांबवत मी म्हणालो, तुझ्यासारखी हॉट आणि सेक्सी पोरगी मी कधी इतक्या जवळून पाहिली नाही. प्लीज मला आज चान्स दे.
घायाळ नजरेने तिने माझ्याकडे पाहत माझा हात पकडून मला हॉटेलच्या आतमध्ये नेले. मी रूम बुक केली आणि तिच्या गळ्यात हात घालून तिला सरळ बेडपर्यंत नेले. त्या परमसुंदरीसोबत मी संपूर्ण रात्र मजा मारली. मुख्य म्हणजे तिला पण तेवढीच मजा आली. सकाळी मी तिला तिच्या ठिकाणाजवळ सोडले. तिने माझ्याकडून एक रुपया पण पैसा घेतला नाही. परंतु मी तिला तिचा मोबाईल नंबर मागितला तेव्हा ती मला म्हणाली, या व्यवसायात कुणाकडे पुन्हा जात नाही, कारण माणसाचा लगाव होतो. हे बोलून ती तेथून निघून गेली. खरंच मला पण ती खूप आवडली होती आणि पुन्हा पुन्हा भेटलो असतो तर नक्कीच मी तिच्या प्रेमात पडलो असतो. असो.